बैठक लावलेली आहे आपण नारायणगडावर तयारी पूर्ण महाराष्ट्रभर नारायणगडाच्या कार्यक्रमात सुरू होते सहा करोड मराठ्यांची नऊशे करोडची सभा होते तिची तयारी गावखेड्यात सुरू आहे अंतिम बैठक तिची निवेदनाची आणि तयारीची आणि पाहणीची ही तीन मेला लावली आ, मला काल धनंजय मुंडे तुळजापूर दौऱ्यावरती होते त्यांना आरक्षणाबाबत सांगितलं काही लोक माहिती सरकारने आरक्षणाचा प्रश्न सोडवलेला आहे मात्र काही लोक त्याच्या आळून राजकारण करण्याचा प्रयत्न करतात प्रत्यक्ष असं त्यांना घेता काय आता खाली घ्या नाही समज गैरसमज असण्याचं काही कारण नाही मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की मी राजकारणात नाही आहे राजकारण माझा मार्ग पण नाही आहे मी ना महायुक्तीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास काढेल कुठला अपक्ष उभा केला आहे मी तर अजिबात कोणाला पाठिंबा पण पाठे। परंतु पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय निवडूनच यावं उभा राहावं असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय मराठ्यांनी पाडायचं सुद्धा शिकलं पाहिजे यावेळेस जो सगळ्याच वेळेच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकाच या बाजून असत त्याला मराठा समाजाने सहकार्य करावं कारण मराठ्यांचं ताकद दाखवणं खूप गरजेचं आहे आणि मराठा समाज शंभर टक्के दाखवणारे त्यांना काय इशारा जाय तो गेल्याला देशाच्या पंतप्रधान प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकी मतदारसंघामध्ये सभा घेत आहेत आपल्या मतदारसंघ दडपरायला आहे का त्यांनाच माहीत आहे मला सांगा काय फॅक्टर आता सध्या निवडणुकीचा काय अंदाज वाटतो मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या बाजून असणार आहे सगळे सोयऱ्याचे अंबलबाजवण्याचे आणि मराठा कुंबी एकाद्याच्या बाजून आहे आता आमचा अपक्ष किंवा कुठलाच उमेदवार नसल्यामुळं समाजाचा नाव इलाजे त्यांना पर्याय नाही परंतु मराठा समाज यावेळेस बरोबर कार्यक्रम दाखवणारे एक प्रश्न आहे आता प्रश्न होता धनंजय मुंडे असं म्हणत आहेत आरक्षणाच्या आडून राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातो नाही ते धंदे त्यांना माहीत आहेत मला नाही राजका आरक्षणाच्या आडून राजकारण केलं जातं की नाही ते धंदे त्यांना माहीत आहेत त्यांना मिळालंय त्यांना नाही हे गोरगरिबाची जाणीव आरक्षण कशाला लागतंय राजकारण कोण करतं राजकारण करायचं असतं ना, ना तर ला त्यांच्या चार पिढ्या मराठी निवडून दिलणार चार पिढ्या आजही त्यांना मराठा विरोधक मानत नाही पण आता त्यांच्या काही लोकांना द्वेष आहे मराठ्यांचा त्याच्यात जरा त्याने बदल केला तर बरं होईल आता काय नाही निवेदन आम्ही सुरू केलंय निवेदन असणार नाही आहे निवेदन आम्ही सुरू केले लोकसभेला आम्ही नाही आहे लोकसभेला आम्ही नाही आहे विधानसभेला परंतु पाटील विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच करतो जर त्यांनी सगळ्याच वेळेस अंमलबाजवणी मराठा कुणबी एकच जर नाही दिलं विधानसभेला मात्र टाकते ना पाटील केंद्रीय मंत्री दौरे करतात पंतप्रधान दौरे करतात मात्र मराठा आरक्षणाचा विषय जो आहे तो केंद्राच्या आक्षरीत आहे मात्र त्याच्यावर कुठं भाष्य होत नाही आपण काय त्याची मागणी किंवा काही काय असं आहे आम्ही त्यांना एकदा दिलेलं आहे आणि एवढं म्हणजे देशव्यापी आंदोलन आंदोलन हे लहान नाही आहे त्यांना लक्ष नाही आहे परंतु तुम्ही म्हणताय पंतप्रधान सगळे केंद्रीय मंत्री कामाला लागेल ही कामा ला मराठ्याच्या एक एकजुटीची ही त्यांची हार आहे त्यांनी त्यांच्या व्यायुष्यात स्वतःचे चिन्ह जोडू दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे तिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत हे फक्त त्यांच्या नेत्याने त्यांच्यावर वेळ आली स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक त्यामुळं मोदी आज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्रच वाढता येत नाही आणि इथंच खरं मराठी जिंकलेली इथंच मराठी जिंकले एकजुटीला घाबरूनच त्यांना पंतप्रधान साहेबांवरची सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली जर सगळ्या स्वराज्य अंमलबजावणी एका जर पारित नाही केला यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते कोणामुळे त्यांच्या भाजपच्या फक्त भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची झाली जसा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिला नाही का नाही होणार कधी मराठा चला विचारले तुम्ही म्हणून सांगतो आता चला इतक्या पवित्र जागेवर सांगणं हेही माझं एक भाग्यच म्हणतो मी तुम्हाला इतका द्वेष का बरे केसेस केल्या मराठा कधी बरं भाजपच्या विरोधात होता जर मराठा भाजपच्या विरोधात होता एकशे सहा आमदार निवडून दिले का मराठीने सत्यवर आम्हीच बसवायचे आमच्याच आहे बहिणीचे डोक्या फडायचे आमच्यावरतीच गुन्हे दाखल करायचे आताही चालू आहेत आज इतका द्वेष आणि हे फक्त स्थानिक भाजपच्या नेत्यांना आणि याचे परिणाम भोगायला लागले मोदी साहेबाला पंतप्रधानांना इथं बसून त्यांना ठाण मांडायची वेळ आली मराठ्यांच्या एकजुटीचा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका